नमस्कार मित्र, आज आपण साहित्यशास्त्र 1 मुंबई विद्यापीठाचं सेमिस्टर वनमधील विषय आहे साहित्यशास्त्र 1, त्यातील घटक आहे 3अ. तर 3अ वरती आपण आज अभ्यास करणार आहोत 3अचा. 3अमध्ये काय? साहित्य निर्मिती प्रक्रिया, पाश्चात्य परंपरेतील प्रतिभाशक्ती, कल्पनाशक्तीचा विचार, Plato, Kant, Coleridge, Freud, Lenin यांचे विचार काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत. ते घटक कशावर भाष्य करतं? ते निर्मिती प्रक्रिया, साहित्याची जी निर्मिती प्रक्रिया आहे ते पाश्चात्य परंपरेतील प्रतिभाशक्ती, कल्पनाशक्तीचा विचार यावर आधारित हे पाठ्य आहे. त्यात Plato, Kant, Coleridge, Freud, Lenin यांचे, या विचारवंतांचे, अभ्यासकांचे विचार मांडणी आहे. ओके. साहित्य निर्मितीची प्रक्रियेचे स्वरूप. साहित्य निर्मितीची प्रक्रिया लेखक आणि त्याच्या व्यक्तिमत्वावर, पर्सनॅलिटी, जीवन व कौटुंबिक परिस्थितीवर तसेच सामाजिक सांस्कृतिक पर्यावरणावर अवलंबून असते. साहित्य निर्मिती ही कशावर अवलंबून असते? तर साहित्य निर्मितीची प्रक्रिया ही लेखक आणि त्याच्या व्यक्तिमत्वावर, जीवन, कौटुंबिक परिस्थितीवर तसेच सामाजिक सांस्कृतिक पर्यावरणावर अवलंबून असते साहित्य निर्मितीची प्रक्रिया. भारतीय आणि पाश्चात्य साहित्य मीमांसेत लेखकाला मानवी जीवनाचा प्रवक्ता मानले जाते. भारतीय आणि पाश्चात्य साहित्य सीमेत लेखकाला काय मानलं जातं? तर मानवी जीवनाचा प्रवक्ता मानलं जातं. साहित्य निर्मितीची शक्ती. आता साहित्य निर्मितीची शक्ती काय आहे? तर प्रतिभा ही साहित्य निर्मितीची मुख्य शक्ती असते. एखाद्या साहित्याची निर्मितीची प्रतिभा ही मुख्य शक्ती असते. प्रतिभा जन्मजात असते आणि ती साधारण बुद्धिमत्ता व असामान्य कल्पनाशक्ती यातून व्यक्त होते. प्रतिभा ही जन्मजात असते. प्रतिभा ही शक्ती जन्मजात असते. तीच असाधारण बुद्धिमत्ता, एक्स्ट्राऑर्डिनरी इंटेलेक्ट आणि असामान्य कल्पनाशक्ती यातून व्यक्त होत असते. प्रतिभा कोणत्याही नियमशास्त्राने शिकता येत नाही. ही जी माणसातली लेखकातली जी प्रतिभा आहे, व्यक्तींमधली जी प्रतिभा आहे, ही कोणत्याही नियमशास्त्राने शिकता येत नाही. ती ईश्वरी देणगी असते असं मानलं आहे. प्रतिभावान व्यक्ती नव्या कल्पना मांडते आणि जीवनातील गूढ सत्य सहजपणे व्यक्त करते. प्रतिभावान व्यक्ती हे काय करते? तर नव्या कल्पना कल्पना मांडते. जीवनातील जे गूढ सत्य आहे ते सहजपणे व्यक्त करते. स्फूर्ती. स्फूर्ती म्हणजे लेखकाला कार्य करण्यासाठी येणारी उत्स्फूर्त मानसिक शक्ती. स्फूर्ती म्हणजे काय, तर लेखकाला कार्य करण्यासाठी येणारी उत्स्फूर्त मानसिक शक्ती. ही शक्ती क्षणिक असली तरी प्रतिभेला योग्य प्रेरणा देऊन निर्मितीसाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करते. जरी स्फूर्तीची ही क्षणिक असली तरी प्रतिभेला योग्य प्रेरणा देऊन निर्मितीसाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करते. स्फूर्तीमुळे कलाकृती नीरस होत नाही. स्फूर्तीमुळे कलाकृती जी आहे ही नीरस होत नाही, तर ती भावनात्मक आणि चैतन्यमय बनते. कल्पनाशक्ती व उत्प्रेरणा शक्ती. कल्पनाशक्ती आणि उत्प्रेरण शक्ती. कॉलरिजने कल्पनाशक्तीचे मूलभूत चिंतन मांडले. कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन ही सर्जनात्मक म्हणजे क्रिएटिव्ह असते. ती अनुभव, विचार, भावना यांचे एकीकरण करून एक अखंड आणि पूर्ण कलाकृती निर्माण करते. कल्पनाशक्ती काय आहे, ही सर्जनात्मक असते. ती अनुभव, विचार, भावना यांचे एकीकरण करून एक अखंड पूर्ण कलाकृती निर्माण करते. उत्प्रेरण शक्ती काय? उत्प्रेरण शक्ती मनकल्पना ही केवळ स्मृती, मेमरी आणि व स्मरणशक्तीवर आधारित असते. उत्प्रेरण शक्ती काय, ही केवळ स्मृती आणि स्मरणशक्तीवर आधारित असते. ती जुन्या घटकांना केवळ जोडण्याचे कार्य करते, त्याचे सर्जन करत नाही. याच्यामध्ये सर्जनशीलता नसते उत्प्रेरण शक्तीमध्ये. ती केवळ एक स्मृती आणि स्मरणशक्ती असते. ती जुन्या घटकांना केवळ जोडण्याचे कार्य करत असते. भावनात्मकता. साहित्य निर्मिती भावना महत्त्वाचे स्थान असते. भावनांना महत्त्वाचे स्थान आहे. लेखक आपल्या कल्पनाशक्तीच्या आधारावर आणि स्वानुभवावर भावनांचे योग्य प्रकटीकरण करतो. भावनिकतेमुळे कलाकृती अधिक सजीव आणि परिणामकारक बनते. पाश्चात्य परंपरेतील विचार. पाश्चात्य परंपरेतील विचार. प्लेटोचं मत काय आहे? अनुकरण सिद्धांत. प्लेटोने कलेला म्हणजे कवितेला हे एक वास्तवाचे अनुकरण मानले. त्याच्या मते कला हे सत्यापासून दूर असते, कारण सत्य हे आयडियामध्ये असते आणि त्याचे अनुकरण म्हणजे वास्तव आणि वास्तवाचे अनुकरण म्हणजे कला. प्लेटोने काय मानले तर अनुकरण सिद्धांत मांडला आहे. प्लेटोने कला हे वास्तवाचे अनुकरण मानले. त्याच्या मते कला हे सत्यापासून दूर असते, कारण सत्य हे आयडियामध्ये असते आणि त्या आयडिया म्हणजे कल्पनामध्ये असते आणि त्याचे अनुकरण म्हणजे वास्तव असते आणि वास्तवाचे अनुकरण म्हणजे कला असते, असं प्लेटोचं मत आहे. कवींचा धिक्कार. प्लेटोने कवींना भावनात्मक आणि संयमी मानून त्यांच्यावर टीका केली व आदर्श राज्यातून त्यांना हकलून देण्याची भूमिका घेतली. आता कांटचे विचार काय आहेत? कांटने कल्पनाशक्तीला जन्मजात आणि स्वाभाविक मानले. कांटने काय केलं तर कल्पनाशक्तीला जन्मजात आणि स्वाभाविक मानले. सौंदर्य निर्मितीसाठी कल्पनाशक्ती आणि संकल्पना यांचा मेळ आवश्यक असतो. प्रतिभा, जिनियस.
प्रतिभा ही एक नैसर्गिक देणगी असून नियमांशिवाय निर्मिती करते. कॉलरिजच्या मते कॉलरिजने कल्पनाशक्ती आणि उत्प्रेरणशक्ती यातील भेद स्पष्ट केला. या भेदाचे सविस्तर वर्णन कलम 2-3मध्ये दिलेले आहे. ओके, कल्पनाशक्ती ही सर्जनात्मक तर उत्प्रेरणशक्ती संयोजक असते, कंबायनिंग असते. कल्पनाशक्ती ही सर्जनात्मक असते आणि उत्प्रेरणशक्ती संयोजक म्हणजे जोडणारी असते, जोडून जोडून केलेली शक्ती असते. फ्राईडचं मत काय? मानसशास्त्रीय दृष्टिकोन. फ्राईडचा मानसशास्त्रीय दृष्टिकोन. फ्राईडने कलेचा उगम मानवी मनातील दडलेल्या इच्छा आणि लैंगिक भावनांमध्ये शोधला. फ्राईडने काय केलं तर मानवी मनातील दडलेल्या ज्या इच्छा आहेत आणि लैंगिक भावना आहेत त्यांमध्ये शोधला. कला आणि स्वप्नकला ही स्वप्नाप्रमाणेच असते. कलाकृती ही कलाकाराच्या अधोमनस, आधी म्हणजे सबकॉन्शियस माइंड आहे, अनकॉन्शियस माइंड आहे, अवस्थेत दडलेल्या अतृप्त इच्छांची सांकेतिक पूर्तता असते. फ्राईडने काय म्हटलेलं आहे तर कला ही स्वप्नांप्रमाणेच असते. कलाकृती ही कलाकाराच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, अधोमनस अवचेतन मनामध्ये अवस्थेत दडलेला अतृप्त इच्छांची सांकेतिक पूर्तता असते, सिम्बॉलिक फुलफिलमेंट असते. लेनिनचं काय मत आहे? समाजवादी दृष्टिकोन. लेनिनवाद विचारधारेचे समर्थक होते. त्यांच्यामध्ये साहित्य हे जीवनाशी जोडलेले असावे. साहित्य काय आहे तर जीवनाशी जोडलेले असावे. लेखकाने समाज जीवनाचे चित्रण करावे. साहित्य शोषित वर्गाच्या बाजूने उभे राहणारे, वास्तववादी आणि पक्षपाती असावे. साहित्य कसे असावे तर शोषित वर्गांच्या बाजूने उभे राहणारे असावे, वास्तववादी असावे, रिअलिस्टिक असावे, पक्षपाती पार्शियन असावे. साहित्यातून समाजाचे ज्ञान प्राप्त झाले पाहिजे. आता इथे एक दीर्घोत्तरी प्रश्न आलेला आहे, ते पाहूया. साहित्य निर्मिती प्रक्रियेची माहिती लिहा. तर साहित्य निर्मिती प्रक्रिया ही अनेक घटकांचा समन्वय साधणारी एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया कशी आहे तर ही गुंतागुंतीची आणि अनेक घटकांचा समन्वय एकत्र येऊन साधणारी एक गुंतागुंतीची प्रक्रिया साहित्य निर्मिती. यामध्ये लेखकाच्या व्यक्तिमत्वासह अनेक मानसिक शक्ती, बाह्य परिस्थिती महत्त्वाची भूमिका बजावतात. साहित्य निर्मितीच्या प्रमुख शक्त्या कोणत्या आहेत? प्रतिभा, जिनियस. प्रतिभा ही साहित्य निर्मितीची मुख्य आणि जन्मजात शक्ती आहे. प्रतिभेमुळे लेखक नव्याने निर्मिती करतो आणि असाधारण कल्पनाशक्ती वापरून जीवनातील गूढ सत्यांना प्रभावीपणे व्यक्त करतो. स्फूर्ती, इन्स्पायरेशन. तर इन्स्पायरेशन काय आहे? ही एक क्षणिक मानसिक ऊर्जा आहे जी लेखकाला निर्मितीसाठी प्रेरित करते. स्फूर्तीमुळे कलाकृतीला चैतन्य आणि भावपूर्णता येते. पुढे आहे कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन. ही सर्जनात्मक शक्ती असून लेखकाच्या अनुभवांचे आणि विचारांचे एकीकरण करून त्यांना सुसंगत रूप देते. पुढे भावनात्मकता, इमोशनलिटी. लेखक आपल्या अनुभवातील भावनांना कल्पनाशक्तीच्या सहाय्याने प्रभावीपणे व्यक्त करतो. त्यामुळे कलाकृती वाचकांसाठी अधिक सजीव बनते. लेखक काय करतो? तो भावनांना कल्पनाशक्तीच्या सहाय्याने प्रभावीपणे व्यक्त करतो.
त्यामुळे कलाकृती वाचकांसाठी अधिक सजीव बनते. लेखकाचे व्यक्तिमत्व आणि बाह्य घटक. लेखकाचे वैयक्तिक जीवन, अनुभव, कौटुंबिक परिस्थिती, सामाजिक पार्श्वभूमी आणि सांस्कृतिक पर्यावरण या सर्व बाह्य घटकांचा साहित्य निर्मितीवर गहन परिणाम होतो. लेखक हा समाज जीवनाचा प्रवक्ता असतो, त्यामुळे त्याचे साहित्य त्याच्या काळातील सामाजिक, राजकीय आणि धार्मिक विचारधारेचे प्रतिबिंब दर्शवते. थोडक्यात काय, तर साहित्य निर्मिती म्हणजे प्रतिभा, स्फूर्ती, कल्पनाशक्ती, अनुभवजन्य भावना यांच्या संयोगाने लेखकाच्या विशिष्ट पार्श्वभूमीतून निर्माण झालेली एक सर्जनात्मक अभिव्यक्ती होय. याला साहित्य निर्मितीची प्रक्रिया आहे म्हटलेलं आहे. आणखी एक प्रश्न आहे, कल्पनाशक्ती आणि उत्प्रेरण शक्ती याबद्दल कॉलरिजचे मांडलेला भेद स्पष्ट करा. सॅम्युअल टेलर कॉलरिज यांनी कल्पनाशक्ती आणि उत्प्रेरण शक्ती, मनकल्पना, फॅन्सी आणि या दोन, इमॅजिनेशन आणि फॅन्सी, उत्प्रेरण शक्ती, मनकल्पना या दोन मानसिक शक्तींमध्ये महत्त्वपूर्ण भेद केला. वैशिष्ट्य कल्पनाशक्ती आणि उत्प्रेरण शक्ती. स्वरूप सर्जनात्मक, कल्पनाशक्ती ही सर्जनात्मक असते, शक्ती आहे. तस उत्प्रेरण शक्ती ही संयोजक आहे, ॲग्रेगेटिव्ह आहे, शक्ती आहे. कार्य काय? ही कल्पनाशक्ती ही अखंड आणि पूर्ण कलाकृती निर्माण करण्यासाठी अनुभवांचे, विचारांचे एकीकरण, इंटिग्रेशन करते. जुन्या घटकांना विसर्जित करून नवीन निर्मिती करते. ही शक्ती केवळ हां तर ही शक्ती केवळ स्मृती आणि जी उत्प्रेरण शक्ती आहे ती शक्ती केवळ स्मृती आणि स्मरणशक्तीवर आधारित आहे. ती जुने घटक जशाच्या तसे घेऊन त्यांना एकत्र जोडते, फक्त संयोजन करते. परिणाम काय आहे? कल्पनाशक्ती परिणाम, यातून निर्माण होणारी कलाकृती अखंड आणि सजीव आणि गहन असते आणि उत्प्रेरण शक्ती यातून निर्माण होणारे साहित्य फक्त अलंकारिक आणि यांत्रिक असते, मॅकॅनिकल असते. दर्जा काय आहे? तर कल्पनाशक्ती ही दुय्यम कल्पनाशक्ती असून प्रतिभेचे वैशिष्ट्य आहे. तर उत्प्रेरण शक्ती ही प्राथमिक कल्पनाशक्ती साधारणतः सर्वांमध्ये असते. प्राथमिक कल्पनाशक्ती सर्वसाधारणमध्ये असते आणि सामान्य बुद्धीचा भाग असतो. निष्कर्ष, कॉलरिजनं कल्पनाशक्तीलाच खऱ्या साहित्य निर्मितीचे मूळ मानले, कारण ती नवनिर्मिती करते, तर उत्प्रेरण शक्ती केवळ पुन्हा संयोजन करते. लघु नोट्स आलेले आहेत. फ्राईडच्या साहित्य निर्मितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन, Psychological view of Freud. Sigmund Freud यांनी साहित्य निर्मितीचा अभ्यास मानसशास्त्रीय दृष्टीतून केलेला दिसून येतो. अधोमनस, अनकॉन्शियस माइंड किंवा सबकॉन्शियस माइंड. फ्राईडच्या मते कलाकृतीचा उगम कलाकाराच्या मनसात दडलेल्या अतृप्त इच्छांमध्ये, विशेषतः लैंगिक इच्छांमध्ये होतो. स्वप्नांशी साधर्म्य, कला ही स्वप्नांप्रमाणेच आहे. ज्याप्रमाणे स्वप्नात दडलेल्या इच्छांची पूर्तता होते, त्याचप्रमाणे कलाकृती ही त्या अतृप्त इच्छांची सांकेतिक पूर्तता असते. उदात्तीकरण, सबलिमेशन. कलाकार आपल्या अयोग्य आणि दडलेल्या इच्छांचे सामाजिकरित्या स्वीकारार्ह कलात्मक रूपांतर उदात्तीकरण करतो आणि त्यातूनच साहित्य निर्मिती होते. पुढे लेनिनचा एक साहित्यविषयक दृष्टिकोन आलेला आहे. तर लेनिन यांनी मार्क्सवादी समाजवादी दृष्टिकोनातून साहित्याची भूमिका स्पष्ट केली. जीवनाचे चित्रण. साहित्य हे जीवनाशी जोडलेले असावे आणि त्या सामाजिक वास्तवाचे सोशल रियालिटी चित्रण असावे. पक्षपाती आणि वास्तववादी. लेनिनच्या मते साहित्य हे वास्तववादी, रिअलिस्टिक असावे आणि ते शोषित वर्गाच्या बाजूने उभे राहणारे पक्षपाती असावे, असं लेनिनचं मत आहे. समाजज्ञानाचे साधन. साहित्य हे समाजातील वर्गसंघर्ष, श्रम आणि जीवनातील समस्यांचे ज्ञान देणारे एक महत्त्वाचे साधन आहे. साहित्याचा उपयोग सामाजिक परिवर्तनासाठी व्हावा, असं लेनिनचं मत आहे. बहुपर्यायी प्रश्न आलेले आहेत. प्रतिभा ही जिनियस ही शक्ती कशी मानली जाते? अभ्यासाने प्राप्त होणारी नाही, ही जन्मजात ईश्वरी देणगी आहे. साहित्य निर्मितीसाठी कल्पनाशक्ती आणि उत्प्रेरण शक्ती यातील भेद कोणी स्पष्ट केला? कॉलरिजने स्पष्ट केला. कला हे सत्यापासून दूर असलेले अनुकरण आहे, हा विचार कुणाचा आहे? प्लेटोचा आहे, प्लेटो. साहित्याला दडलेल्या तृप्त इच्छांची सांकेतिक पूर्तता म्हणणारा विचारवंत कोण? फ्राईड. लेनिनच्या मते साहित्य कसे असावे? वास्तववादी आणि पक्षपाती. साहित्य निर्मिती प्रक्रिया व आत्माविष्कार सिद्धांत एकत्रित प्रश्न उत्तरे. कांटची सौंदर्य मीमांसा थोडक्यात स्पष्ट करा. हा आत्माविष्कार सिद्धांत प्रश्न एक आहे, त्यामधला प्रश्न आहे. ह्या अगोदर आपण पाहिलेला आहे तो. हा तर निरपेक्ष समाधान आधारलेली आहे. निरपेक्ष समाधान. कांट यांच्या मते सौंदर्याचा अनुभव कोणत्याही बाह्य उद्देशाशिवाय केवळ निरपेक्ष समाधानातून प्राप्त होतो. हा अनुभव इंद्रियजन्य आनंद आणि नैतिक निर्णयापेक्षा वेगळा असतो. हेतुपूर्णतेचा आभास. कलाकृतीमध्ये कोणताही व्यावहारिक हेतू नसतानाही ती अंतर्गत सुसंवादी आणि हेतुपूर्ण असल्याचा केवळ आभास होतो. हा सौंदर्य निर्णय आहे. यंत्रणा. सौंदर्य अनुभव कल्पनाशक्ती आणि बुद्धी, कल्पनाशक्ती इमॅजिनेशन आणि बुद्धी अंडरस्टँडिंग यांच्या सुसंवादी खेळाने प्राप्त होतो. अलंकारिक कलावादी.
सौंदर्य मीमांसा असे का म्हटलेले जाते? अलंकारिक कलावादी सौंदर्य मीमांसा असे का म्हटले जाते? हे विधान स्पष्ट करा. आत्माविष्कार सिद्धांतामधला प्रश्न आहे. सौंदर्याभिमुखवाद या आधुनिक सौंदर्य मीमांसेला अलंकारिक कलावादी फॉर्मलिस्टिक अथेस्टिझम असे म्हटले जाते, कारण या सिद्धांतात रूपाला अंतिम महत्त्व आहे. कलेचे सौंदर्य केवळ कलाकृतीच्या रूपावर, फॉर्मवरती आणि रचना आणि व्यवस्थेवरती अवलंबून असते, विषयावर किंवा बाह्य संदेशावर नाही. कलेसाठी कला. कलेचा हेतू केवळ शुद्ध सौंदर्यात्मक भावना जागृत करणे हाच असतो, दुसरा कोणताही बाह्य आणि नैतिक नसतो. कलाकृतीचे मूल्य तिच्या सिग्निफिकंट फॉर्ममध्ये असते, जो तिला इतर मूल्यांपासून अलिप्त ठरवतो. पुढे साहित्य निर्मितीची प्रक्रियेचे स्वरूप स्पष्ट करा. साहित्य निर्मिती हे साहित्य प्रक्रियामधला प्रश्न आहे. साहित्य निर्मिती प्रक्रिया ही अनेक घटकांचा समन्वय साधणारी एक जटिल प्रक्रिया आहे, जी केवळ लेखकाच्या व्यक्तिमत्वावर नव्हे तर त्याच्या परिस्थितीवर देखील अवलंबून असते, बाहेरील परिस्थितीवर अवलंबून असते. व्यक्तिमत्व आणि जीवन, लेखकाचे जीवन, कौटुंबिक परिस्थिती, सामाजिक आणि सांस्कृतिक पर्यावरण आणि मानसिक विश्व या सर्वांच्या निर्मितीवर परिणाम होतो. मानव जीवनाचा प्रवक्ता लेखक. मानव जीवनाचा प्रवक्ता लेखक हा समाज जीवनाचा प्रवक्ता असतो. त्याचे साहित्य त्याच्या काळातील विचारधारेचे आणि वास्तवाचे प्रतिबिंब दर्शवते. निर्मितीच्या शक्ती. साहित्य निर्मितीप्रमागे प्रतिभा. आता साहित्य निर्मिती कशाच्या मागे काय आहे, कशाने होते ती? प्रतिभा, स्फूर्ती, कल्पनाशक्ती, भावनात्मकता, इमोशनलिटी आणि यांसारख्या प्रमुख शक्ती कार्यरत असतात. साहित्य निर्मिती शक्ती स्पष्ट करा. साहित्य निर्मितीसाठी खालील प्रमुख शक्ती आहेत. प्रतिभा, जिनियस ही जन्मजात असते, इनहेरंट असते आणि शक्ती असून साहित्य निर्मितीची मुख्य प्रेरणा आहे. प्रतिभेमुळे लेखन नव्याने निर्मिती करतो, लेखक नव्याने निर्मिती करतो आणि असाधारण कल्पनाशक्ती वापरून जीवनातील गूढ सत्यांना प्रभावीपणे व्यक्त करतो. स्फूर्ती, इन्स्पिरेशन ही लेखकाला कार्य करण्यासाठी येणारी उत्स्फूर्त क्षणिक मानसिक ऊर्जा आहे, जी कलाकृतीला चैतन्य आणि भावपूर्णता देते. कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन ही सर्जनात्मक शक्ती असून लेखकाच्या अनुभवांचे आणि विचारांचे एकीकरण करून त्यांना सुसंगत आणि पूर्ण रूप देते. भावनात्मकता, लेखक आपल्या अनुभवातील भावनांना कल्पनाशक्तीच्या साहाय्याने प्रभावीपणे व्यक्त करतो, ज्यामुळे कलाकृती वाचकांसाठी अधिक सजीव बनते. प्रतिभाचा व्यापार आणि विविध मतांचा आढावा. प्रतिभा ही साहित्य निर्मितीची सर्वात महत्त्वाची जन्मजात आणि असाधारण बुद्धिमत्तेवर बद्धेतून निर्माण होणारी शक्ती आहे. प्रतिभेचा व्यापार आणि विविध मतांचा आढावा घेत आहे. प्रतिभा ही साहित्य निर्मितीची सर्वात महत्त्वाची जन्मजात आणि असाधारण बुद्धिमत्तेतून येणारी शक्ती आहे. व्यापाराचे स्वरूप. प्रतिभा ही अज्ञात, गूढ आणि अवैज्ञानिक असते. ती नियमांचे पालन न करता स्वयंभू निर्मिती असते. ती नव्याने नव्या कल्पना आणि सत्य उघड करते, जे सामान्य बुद्धीला शक्य नसते.
प्रतिभा दीर्घकाळ टिकणारी आणि सातत्याने सर्जनात्मक करणारी कार्य करणारी असते. विविध मतप्रवाह. कांट प्रतिभा ही कांटचं मत काय आहे तर प्रतिभा ही नैसर्गिक देणगी मानतो. प्लेटोने काय म्हणले? प्रतिभा किंवा स्फूर्तीला दैवी उन्माद मानले. पाश्चात्य मीमांसा प्रतिभेला असाधारण बुद्धिमत्ता आणि कल्पनाशक्तीचा संगम मानते. पाश्चात्य मीमांसा काय? प्रतिभेला असाधारण बुद्धिमत्ता आणि कल्पनाशक्तीचा संगम मानते. लेखकाच्या व्यक्तिमत्वातील विविध पैलू स्पष्ट करा. साहित्य निर्मिती लेखकाच्या व्यक्तिमत्वाचे प्रकटीकरण असते. लेखकाच्या व्यक्तिमत्वाचे खालील पैलू निर्मितीवरती परिणाम करतात. संवेदनक्षमता, सेन्सिबिलिटी. लेखकाच्या संवेदनक्षमता तीव्र असते. तो जगातील अनुभव इतरांपेक्षा अधिक खोलवर जाऊन आत्मसात करतो. शैशवावस्था, चाइल्डहूड. बालपणीचे अनुभव, संस्कार, स्मृती लेखकाच्या अधोमानसावर परिणाम करतात. कलाकृतीत प्रतिबिंबित होतात. सहानुभूती, एम्पॅथी. संपर्क. लेखकांमध्ये अनुभव समर्थन आणि दुसऱ्याच्या जीवनातील भावना ओळखण्याची शक्ती असते. त्यामुळे तो विविध पात्रांना सजीव रूप देऊ शकतो. विद्वत्ता, स्कॉलरशिप. लेखकाच्या ज्ञानाचा आणि अभ्यासाचा साहित्यावर थेट परिणाम होतो. विद्वत्तेमुळे त्याला विषयाची गहनता आणि विश्वसनीयता प्राप्त होते. पाश्चात्य परंपरेतील प्रतिभाशक्तीचा विचार स्पष्ट करा. पाश्चात्य परंपरेत प्रतिभा हा विचार विविध विचारवंतांनी मांडला. प्लेटो कलेला सत्यापासून दूर नेले, परंतु कवीची प्रतिभा दैवी उन्माद आणि ईश्वरी स्फूर्तीतून येते असे म्हटले. कांट प्रतिभा ही नैसर्गिक देणी आणि नियमांशिवाय निर्मिती करण्याची शक्ती आहे. सौंदर्य निर्मितीसाठी कल्पनाशक्ती आणि बुद्धीचा मेळ महत्त्वाचा असतो. कॉलरिजचं मत, कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन आणि सर्जनात्मक असते. ती उत्प्रेरणशक्ती केवळ संयोजक असते. त्यांनी प्रतिभेला सर्जनात्मक कल्पनाशक्ती जोडले कॉलरिजने. फ्राईडच्या मते प्रतिभा आणि कला ह्या अधोमानसातील दडलेल्या इच्छांची सांकेतिक पूर्तता असते. लेनिनचं मत काय? तर प्रतिभा ही समाज जीवनाचे वास्तववादी चित्रण आहे. शोषित वर्गाला पाठिंबा देणारी असावी या दृष्टिकोनातून पाहिले तर लघुत्तरी काही प्रश्न आलेले आहेत. साहित्य निर्मितीतील व्यक्तिमत्वाचे विशेष लिहा. साहित्य निर्मितीतील व्यक्तिमत्वाचे विशेष खालीलप्रमाणे: ते संवेदनक्षम असते. लेखकाची संवेदनक्षमता सामान्य माणसापेक्षा तीव्र असते. अनुभव संपन्न असं, तो जीवनातील अनुभव आणि वास्तव इतरांपेक्षा बारकाईने टिपतो. स्वानुभव आणि व्यापकता, तो स्वतःचे अनुभव तसेच व्यापक समाज जीवन आत्मसात करतो. अनुभव समर्थक, त्याला इतरांच्या भावनांमध्ये सहानुभूती दाखवून त्यांच्या जीवनाचे चित्रण करता येते.
बाह्यकरण दृष्टिकोनाचे स्वरूप विशद करा. साहित्य निर्मिती प्रक्रियामधला प्रश्न हा. उत्तर याचं बाह्यकरण दृष्टिकोन म्हणजे काय? तर लेखकाने त्यांच्या आंतरिक विचारांच्या, भावनांच्या, अनुभवांच्या साहित्यकृतीच्या माध्यमातून मूर्त स्वरूपात प्रकटीकरण करणे. या दृष्टिकोनात लेखक स्वतःला विसरून केवळ कलाकृतीचे बाह्य रूप तयार करण्यावर लक्ष केंद्रित करत असतो. हा दृष्टिकोन क्रोचच्या विचारांशी काही प्रमाणात जोडलेला आहे, कारण क्रोचने आंतरिक अभिव्यक्तीनंतरचे मूर्तरूपण, लेखन, चित्रकला हे व्यावहारिक बाह्यीकरण मानले होते. आता एका वाक्यात उत्तरे आलेले आहेत. प्रतिभा म्हणजे काय? प्रतिभा म्हणजे साहित्य निर्मितीची मुख्य जन्मजात आणि असाधारण कल्पनाशक्ती व बुद्धिमत्ता असणारी, असाधारण कल्पनाशक्ती आणि बुद्धिमत्ता असणारी शक्ती होय, तिला प्रतिभा असं म्हटलेलं आहे. कल्पनाशक्ती म्हणजे कॉलेजच्या मते कल्पनाशक्ती म्हणजे अनुभव आणि विचारांचे एकीकरण करून अखंड आणि सजीव कलाकृती निर्माण करण्याची सर्जनात्मक शक्ती होय. स्वप्न ही संज्ञा कुणी वापरली? साहित्यकृतीचे विश्लेषण करताना सिगमंड फ्रायड यांनी स्वप्न ही संज्ञा वापरली. कलाकृतीला स्वप्नांप्रमाणे मानून वापरलेली आहे. बाह्य व्यक्तिमत्व कशाशी निगडीत आहे? बाह्य व्यक्तिमत्व लेखकाच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कौटुंबिक परिस्थितीशी निगडीत आहे. लेनिनने कोणत्या विचारांचे पुरस्कर्ते होते? लेनिन हे मार्क्सवादी आणि वास्तववादी विचारांचे पुरस्कर्ते होते. तर मित्रांनो, आज आपण ह्या घटकात कल्पना, साहित्य निर्मिती प्रक्रिया, पाश्चात्य परंपरेतील प्रतिभा, कल्पनाशक्तीचा वापर, प्लेटो, कांट, कॉलरिज, फ्राईड, लेनिन यांचे मत, विचार पाहिलेले आहेत. तर आज आपण हे इथेच थांबूया आणि पुढच्या घटकामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या घटकाचा विचार करूया. धन्यवाद.